विरोधातील लोकप्रतिनिधी आपल्या अतिवृष्टीच्या अनुदानाबाबत काही चुकीची माहिती, अर्धवट माहिती पसरवत आहेत. त्यामुळे वास्तव आपल्यासमोर मांडण्यासाठी आताचा हा फेसबुक लाईव्ह आहे. आपल्या महायुती सरकारने, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्राचा दौरा करून अतिवृष्टीच्या काळामध्ये जो शब्द दिला होता की अभूतपूर्व असं नुकसान झालंय आणि त्या अनुषंगाने आम्ही मदत करू, एसडीआरएफ एनडीआरएफच्या निकषाच्या पलीकडे जाऊन, हे वास्तव जे आहे ते आपल्यासमोर येणं गरजेचं आहे. साधारण वीस हजार कोटी एवढी रक्कम देण्याच्या बाबतीत ठरलं होतं. राज्य सरकारने केंद्राकडनं पैसे आले किंवा नाही आले तरीही मदत करायचं जाहीर केलं होतं. या मदतीमध्ये एसडीआरएफ एनडीआरएफची मदत तर आहेच आणि त्याच्या पलीकडे जाऊन रबीच्या हंगामाच्या अनुषंगाने बियाणासाठी आणि इतर बाबींसाठी, इतर निविष्ठांसाठी साधारण दहा हजार रुपये हेक्टरी ही मदत करायचं देखील ठरलं होतं. तर ही अनुदानाची रक्कम अंदाजे वीस हजार कोटीपेक्षा थोडी जास्त आहे. त्यापैकी चौदा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे. आता हे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आपल्या आपल्या जिल्ह्याची माहिती न घेता किती हजार कोटी आलेत याची माहिती न घेता काही गोष्टी बोलतायत. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये किती पैसे येणं अपेक्षित होतं, एसडीआरएफ एनडीआरएफचे निकष आणि हे अधिकचे दहा हजार आणि त्या तुलनेत किती पैसे आलेत हे समजून घ्यावं. वीस हजार कोटीपैकी मी म्हटल्याप्रमाणे साधारण चौदा हजार कोटी रुपये हे वितरित झालेत आणि ज्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे चौदा हजार कोटी रुपये आलेले आहेत. त्यामुळे आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर सोलापूरमध्ये साधारण सोळाशे कोटी रुपये येणं अपेक्षित आहे. त्यापैकी बाराशे कोटी रुपये हे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेत. आता ई केवायसी किंवा इतर काही कारणांमुळे इतर प्रक्रिया चालू आहे, पण महत्वाचा मुद्दा हा आहे की बाराशे कोटी रुपये तिथे आलेत. लातूरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर हजार <clears throat> अकराशे कोटी <clears throat> येणं अपेक्षित आहे. त्यापैकी जवळजवळ साडेआठशे नऊशे कोटी रुपये हे खात्यावरती प्रत्यक्षात जमा झालेत. त्यामुळे शेतकरी बांधवांना आणि सर्वांनाच मला आवर्जून सांगायचंय की वास्तव हे आहे की पैसे खात्यावरती मोठ्या प्रमाणात जमा झालेत आणि एसडीआरएफ एनडीआरएफ किंवा केंद्र सरकारचा विषय जो आहे तो ती प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया किंवा केंद्राच्या पैशाचा विचार न करता, त्यासाठी न थांबता आपल्या राज्य सरकारने, आपल्या महायुती सरकारने पैसे जे आहेत ते उपलब्ध करून दिलेत आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्षात चौदा हजार कोटीपेक्षा जास्तीची रक्कम ही खात्यावरती शेतकऱ्यांच्या जमा झाली आहे. त्यामुळे आपल्या महायुती सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आणि दोन्ही आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब आणि पूर्ण मंत्रिमंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा खासदार ह्या नात्यानं लोकसभेचं अधिवेशन आता एक तारखेपासून चालू झालंय आणि त्याच्या एकवीस दिवस पूर्वी आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जी प्रचंड प्रमाणात पुरामुळं शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालं होतं, त्याच्या अनुषंगानं एक तारांकित प्रश्न त्या ठिकाणी मी लोकसभेच्या सचिवालयाला, म्हणजे अधिवेशन एक तारखेपासून सुरू झालंय पण त्याच्या एकवीस दिवसापूर्वी मी त्या ठिकाणी तारांकित प्रश्न लोकसभा सचिवालयाला विचारला होता की राज्य सरकारनं नुकसानीच्या बाबतीत केंद्राची मदत मिळावी म्हणून त्या ठिकाणी आपल्याकडं काय काय पाठपुरावा झालाय आणि त्याच्या अनुषंगानं केंद्र सरकारनं राज्य सरकारला काय मदत केली एनडीआरएफच्या माध्यमातून, हा प्रश्न मी सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार यांना विचारला होता आणि त्या प्रश्नाचं पाचव्या नंबरला हा प्रश्न चर्चेला आला दोन तारखेच्या कामकाजात आणि त्या प्रश्नाचं जे उत्तर त्या ठिकाणी आलंय ते उत्तर अतिशय धक्कादायक आहे. याच्यामध्ये असं लक्षात आलंय की राज्य सरकारकडनं अजून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राला प्राप्त झालेला नाही आणि त्यांनी असं म्हटलंय, मी ते पॅराग्राफच वाचून दाखवतो तुम्हाला. वर्ष दो हज़ार पच्चीस के दौरान आई बाढ़ के मद्देनजर राज्य के प्रभावित क्षेत्रों का दौरा कर नुकसान का मौके पर आकलन करने हेतु सोलह दस दो हज़ार पच्चीस को एक आईएमसीटी का गठन किया गया है. आईएमसीटी ने तीन ग्यारह दो हज़ार पच्चीस से पांच ग्यारह दो हज़ार पच्चीस तक प्रभावित क्षेत्रों का दौरा किया किया. इस मंत्रालय को महाराष्ट्र राज्य सरकार से कोई औपचारिक ज्ञापन प्राप्त नहीं हुआ है. आईएमसीटी की रिपोर्ट और राज्य सरकार के ज्ञापन के आधार पर स्थापित प्रक्रिया के अनुसार एनडीआरएफ से अतिरिक्त वित्तीय सहायता पर विचार किया जाता है. याचा अर्थ सरळ आहे की राज्य सरकारकडनं जोपर्यंत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत केंद्र सरकार निधी देण्याच्या बाबतीत, मदत करण्याच्या बाबतीत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मी मी सुद्धा दहा नगरपालिकेच्या निवडणुका माझ्या लोकसभा क्षेत्रातल्या होत्या, पण माझं पहिलं देणं आणि पहिलं कर्तव्य हे शेतकऱ्याप्रती आहे. ज्या लोकांचं मी प्रतिनिधित्व करतोय त्या लोकांचं सुखदुःख, त्या लोकांच्या व्यथा, त्या लोकांच्या अडचणी, त्या लोकांचा आवाज म्हणून मी त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे मांड मागणी करणं माझं कर्तव्य होतं आणि त्या अनुषंगानं मी तारांकित प्रश्न टाकला. पण जे मंत्री, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, अनेक खात्याचे मंत्री, ज्यांची ही जबाबदारी आणि कर्तव्य आहे की राज्य सरकारचा प्रस्ताव केंद्राकडे जाणं, का हा गेला नाही? मला वाटतं ही फार मोठी चूक आहे. ठीक आहे, प्रचार आहे, आता प्रचारातनं उसंत मिळाली असेल, महानगरपालिकेच्या निवडणुकाही पुढे येणार आहेत, पण त्यातनं उसंत मिळाली असेल तर त्या ठिकाणी राज्यातल्या मंत्र्यांनी, राज्यातल्या सरकारमधल्या प्रमुखांनी याचा विचार करावा आणि तातडीनं हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा. कारण महाराष्ट्र राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे. आपण बघितलं असेल, दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज आज महाराष्ट्र राज्याच्या डोक्यावर आहे आणि शेतकऱ्याला मदत मिळणं नितांत गरजेचं आहे. त्यामुळं तशा पद्धतीचा प्रस्ताव आता तरी राज्य सरकारनं त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे पाठवावा ही माझी विनंती आहे. आपल्या माहितीसाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच लाख सत्याहत्तर हजार पाचशे चव्वेचाळीस हेक्टर इतक्या शेतीचं नुकसान खरडून गेल्यामुळं, परत त्याचबरोबर तुमच्या पिकाचं नुकसान, जनावरं वाहून गेलेलं नुकसान, ह्या पद्धतीनं प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. आणि त्याच्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी अकराशे चोपन्न पॉईंट ऐंशी कोटीची मागणी राज्य सरकारकडे केली होती. त्याच्यातले जवळपास साडेतीनशे कोटी अजून त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला राज्य सरकारकडनं मिळणं गरजेचं आहे. केंद्राला जर प्रस्ताव गेला असता आणि केंद्रानं जर ती मदत दिली असती तर कदाचित हे साडेतीनशे कोटी रुपये तातडीनं शेतकऱ्याला राज्य सरकारनं देणं शक्य झालं असतं. म्हणून माझी विनंती आहे की राज्य सरकारातल्या प्रमुखांनी तातडीने यात लक्ष घालावं आणि तो प्रस्ताव तातडीनं केंद्र सरकारकडे पाठवावा, जेणेकरून आपल्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलासा देता येईल.